ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली सुरू करण्याबाबत युवा शक्ती ग्रामविकास संघटनेला यश. मागील दोन दिवसापासून ग्रामविकास संघटनेचे जिल्हा परिषद सातारासमोर युवा शक्ती ग्रामविकास संघटनेचे धरणे आंदोलन सुरू होते. या धरणे आंदोलनाची मागणी जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकाऱ्यांना बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली सुरू करण्याबाबत होती. युवा शक्ती ग्रामविकास संघटना महाराष्ट्र राज्य या ग्रामविकासाशी निगडीत व भ्रष्टाचार विरुद्ध काम करत असलेल्या संघटनेच्या वतीने दिनांक सहा जून दोन हजार तेवीस रोजी संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्हा परिषद समोर आंदोलन करून ग्रामसेवकांना बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली लागू करावी असे निवेदन दिले गेले होते. ग्रामविकास मंत्रालय स्तरावरून या मागणीची दखल घेऊन ग्रामविकास विभागाने दिनांक चोवीस आठ दोन हजार तेवीस रोजी क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस ऑब्लेक प्रकरण क्रमांक चारशे त्रेपन्न ऑब्लेक आस्था सातनुसार सर्व जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तसे पत्र काढून ग्रामसेवकांना बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली लागू करावी असे पत्र काढले होते. परंतु वरील आदेश काढून सर्व एक वर्ष पूर्ण झाले तरीही सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामसेवकांना सातारा जिल्ह्यात बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली लागू केलेली दिसून येत नव्हती. सदर आदेशाला एक वर्ष चोवीस आठ दोन हजार चोवीसला रोजी पूर्ण झाले. या वर्षपूर्तीच्या निमित्ताने युवा शक्ती ग्रामविकास संघटन सातारा जिल्ह्याच्या वतीने झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून जिल्हा परिषद सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यासमोर कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू करून ग्रामसेवकांना बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली तत्काळ लागू करावी, तसेच ई ग्राम स्वराज्य ॲपवर महिना संपल्यानंतर तीस दिवसाच्या आत ग्रामपंचायतची सर्व आर्थिक माहिती पूर्ण भरली जावी अशी मागणी करण्यात आली होती. शेवटी धरणे आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी या आंदोलनाला यश प्राप्त झाले. म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्रशासनाकडून युवा शक्ती ग्रामविकास संघटनेच्या दोन्ही मागण्या मा मान्य करत सातारा जिल्ह्याची सर्व ग्रामपंचायतींमध्ये पुढील तीन महिन्यात बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले गेले. प्रत्येक गावातील ग्रामविकासाच्या दृष्टिकोनातून ग्रामसेवक यांची ग्रामपंचायतला हजेरी खूप आवश्यक आहे. बायोमॅट्रिक हजेरी प्रणाली सुरू झाल्यानंतर प्रत्येक गावातील नागरिकांना आपल्या गावातील ग्रामविकासाच्या ग्रामसेवकांना हक्काने जाब विचारला जाईल, यात काही शंका नाही. या धरणे आंदोलनामध्ये पुढील पदाधिकारी व सदस्य सहभागी झाले होते. युवा शक्ती ग्रामविकास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इम्रान पठाण सर, सातारा जिल्हा अध्यक्ष सुनील कदम, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा तायडे तरडे, जिल्हा सचिव तेजस चव्हाण, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख विवेक चव्हाण, सातारा तालुका अध्यक्ष राजू सकटे, विनोद नवारे, केशव शेळके, गोरख वाघ, अनिल कारंडे, त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेना राज्य कार्यकारिणी सदस्य चंद्रकांत खंडाईत सर.